वणीच्या सप्तशृंगी गडावरील प्रसंग, शंभूराजांवर झालेले आक्रमण. बऱ्हाणपूर लुटून झाल्यानंतर त्याची बहुतांशी लूट ही वाटेमध्ये साल्हेरच्या किल्ल्यावर ठेवायचे नक्की झालं. परत फिरण्यासाठी धरणगाव चोपड्याची वाट सोयीची होती. हंबीर मामा आणि शंभूराजे गटागटाने ती लूट घेऊन धरणगावच्या वाटेनं निघाले होते. मध्यरात्र कधीच उलटून गेलेली होती. अतिप्रवासाने माणसांसोबत जनावरांची देखील खूप दमछाक झालेली होती, कारण त्या घोड्यांच्या पाठीवर माणसासोबत त्या लुटीचा माल देखील होता. पहाटेपर्यंत राजांचा पुढचा पल्ला गाठायचा होता. तेव्हा मानाजींची नजर बाजूच्या डोंगर रांगांमधील दोन उंच सुळक्यांकडे गेली. तेव्हा ते राजांना म्हणाले, हा समोरचा वणीच्या सप्तशृंगी मातेचा डोंगर आहे. पलीकडे दिसत आहे ते टोक मार्कंडेय डोंगर आहे. शंभूराजांनी लगेचच घोड्याचा लगाम खेचला. तेव्हा शंभूराजे म्हणाले, बाकीचे पथक पुढे जाऊ द्या, आपल्यासोबत 1000-1500 घोडे असले तरी ठीक आहे. तेव्हा मानोजी राजांना म्हणाले, आता या इतक्या रात्रीचं कुठे जायचं? थोडंसं भांबावून गेलेल्या अवस्थेतच त्यांनी राजांना विचारलं, कुठे म्हणजे देवीच्या दर्शनाला जायचं. बऱ्हाणपूरवरून निघताना आम्ही देवीचा मनातून धावा केला होता. आता देवीला ओलांडून पुढे कसं जायचं? तेव्हा मानोजी म्हणाले, ऐका राजे, उशीर होईल. देवीच्या दर्शनाला काय आपण पुन्हा येऊ. नको पुन्हा येणं नको, आता आलो आहे तर आता लगेचच जाऊ आपण. राजे, हा समोरचा कडा चढण्या उतरण्यातच अख्खी रात्र जाईन, मानाजींनी सांगितले. अहो असू द्या, चांगले यश आणि चांगले आशीर्वाद हे कष्टाच्या मार्गानेच मिळत असतात, ते काही सहजासहजी मिळत नाही. पुढे जाणारी सर्व पथके कवी कलशांसोबत पुढे निघून गेली. आपल्यासोबत 1500 सैन्य घेऊन शंभूराजे समोरचा कडा चढून वर गेले. तिथे सप्तशृंगी गडावरील एक मोकाली मराठा पथक जागेच होते. राजे देवीच्या दर्शनाला येतील म्हणून तिथला ठाणेदार हा जागाच होता. मार्कंडेय डोंगरावरील गस्तवाले सुद्धा जागसूदच होते. सप्तशृंगी मातेचे छोटेसे मंदिर गडावरती उभे होते. खाली मोकळ्या आणि सपाट जागेवरती पुजाऱ्यांची काही घरे होती. तिथल्या मशालीच्या उजेडातच राजे समोरच्या कड्याची वाट चालू लागले. रस्ता खूप अरुंद आणि खडा होता. दोन्ही बाजूला करवंदीच्या गच्च झाड्या होत्या. एकाच मनुष्याने जाणे इतकी ती अरुंद वाट होती. घोडी थांबवून राजे झपाझप त्या वाटेने चालू लागले. त्यांच्यासोबत गुरव, पुजारी आणि पाठोपाठ स्वार निघाले. गडाच्या मध्यभागी सप्तशृंगी देवीचे ते छोटेसे देऊळ होते. त्या देवळाच्या दारातच चाफ्याची झाडं होती. राजे दर्शनाला येणार हा सुगावा येथील गरिबांना लागला होता.
ते तेथे दाटीवाटीने उभे होते. त्यांच्यासोबत तिथे 4-5 फकीर देखील हातामध्ये करवंटी घेऊन बसले होते. आता दर्शनाला जाण्यापूर्वी राजे तिथे थांबले. खंडू बल्लाळ यांच्या हातामध्ये मोहरांची थैली होती. त्यामध्ये हात घालून ते त्या मोहरा काढून त्या भिकाऱ्यांच्या ताटलीत आणि फकीरांच्या कटोरीमध्ये टाकू लागले. इतक्यात दिन दिन असा आवाज कानी ऐकू आला. इतक्यात त्या फकीरांच्या वेशाखाली लपलेल्या पठाणांनी आपल्या तलवारी बाहेर काढल्या. मारो मारो असं म्हणत ते पठाण शंभूराजांच्या अंगावर तुटून पडले. तशी लगेचच राजाने आपल्या कमरेतली तलवार उपसली. तेही अगदी द्वेषाने पुढे धावले. ते 5 फकीराच्या वेशातील पठाण राजांच्या अंगावरती धावून गेले. शंभूराजे मात्र ती नंगी तलवार दांडपट्ट्यासारखी नाचवत सगळ्यांना प्रतिकार करत होते. त्या 2 पठाणांच्या तलवारींचे काही वार राजांच्या खांद्यावरती पडले. तसा राजांच्या भरजरी वस्त्राचा फडा उडाला आणि खनखन असा आवाज आला. ते अंगावरचे चिलखत आणि डोईवरचा टोपच त्यांच्या मदतीस आला. आता झटापट सुरू झाली. राजांनी बघता बघता तिघांना लोळवलं. चौथ्याच्या खांद्यावरती राजांनी तलवारीने असा फटका मारला की त्याचा हातच खाली गळून पडला. इतक्यात अंधारात चाफ्याच्या झाडावर लपलेल्या त्या पाचव्या पठाणाने शंभू महाराजांच्या पाठीवरच झेप घेतली. तो पठाण शरीरयष्टीने अतिशय भक्कम असा होता. त्याने आपला सर्व जोर लावून शंभूराजांना तसेच खाली खडकावरती रेटत होता. तो आपल्या राजांना आपल्या अंगाखाली घेऊन दाबण्याचा प्रयत्न करू लागला. खडकावरती घसरल्यामुळे राजांच्या कोपराचे कातडे निघाले. राजाचे सहकारी पुढे धावले आणि त्या पठाणाला ढकलण्याचा प्रयत्न करू लागले. पण त्यानं राजांना अशा प्रकारे दाबलं होतं की त्यामुळे शंभूराजांचा श्वास कोंडला गेला होता. ते कसे तरी पुढे सरकले. त्यामुळे त्यांचा उजवा हात मोकळा झाला. लगेचच त्यांनी आपल्या कमरेचा जांभिया काढला. शिताफीने त्यांनी त्या पठाणाचा कोथळाच बाहेर काढला. त्या पठाणचे पोट फाडत तो जांभिया गळ्याजवळून बाहेर आला. तेव्हा तो बलाढ्य पठाण बाजूला कोसळला. लगेचच शिपायांनी बाजूच्या झऱ्याचे पाणी आणले. राजांनी ते पाणी प्यायले आणि वस्त्र ठीकठाक केले. खंडू बल्लाळ म्हणाले, राजे, काळ आला होता पण वेळ नव्हती आली. त्यावरती शंभूराजे हसले. ते म्हणाले, सप्तशृंगी मातेने आज वेगळे आगळे वेगळे दर्शन द्यायचे ठरवले होते. आपण बचावलो ते मातेच्याच आशीर्वादाने. राजे मंदिरात गेले, पूजा केली. त्यानंतर कितीतरी वेळ राजे सप्तशृंगी मातेच्या त्या पाषाण भव्य मूर्तीकडे पाहत होते. मातेच्या डोळ्यांकडे समाधानाने पाहत होते. राजे तो कडा उतरू लागले. आता अंधार कमी होऊ लागला होता.
सूर्याची किरणे सर्वत्र पसरू लागली होती. डोंगर देखील आता आज स्पष्ट दिसू लागले होते. तो मार्कंडेय डोंगराचा कडा देखील आता स्पष्ट दिसू लागला होता. ते जटाधारी मार्कंडेय ऋषी जणू राजांना आशीर्वाद देण्यासाठीच तिथे अवतरले होते. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.